ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी बाजीराव सुरेश जाधव यांची बिनविरोध निवड झाली. गेली तीन महिन्यापासून आयुष्यात सर आणल्यानंतर आज या ठिकाणी ही निवड पार पडली. तेरा सदस्य मी आणि सचिन भाऊ आहे गेली तीन महिन्यापासून या सदस्यांना एकत्र ठेवून आणि एकदम शांततेच्या वातावरणामध्ये हा आज सरपंच निवड झाली. प्रथमतः मी या तेराही सदस्यांची मी आभार मानतो की त्यांनी बिनविरोध प्रक्रियेमध्ये जे बाजीराव जाधवचं नाव सुचवलं त्याप्रमाणे आज आम्ही बाजीराव जाधवांचं नाव फॉर्म भरू आणि सर्वांना सहकार्य करू. इकडून पुढेही सर्वांनी तेराही सदस्यांनी एकत्र राहून हे गेले राहिलेले दोन वर्ष हे विकास कामं आणण्यासाठी सहकार्य करायचं असा आमच्यात निर्णय झाला आणि त्या निर्णयाप्रमाणे आज बाजीराव जाधव यांची या ठिकाणी निवड केली. मी बाजीराव जाधव यांना शुभेच्छा देतो. त्याचबरोबर उपसरपंच ज्ञानेश्वर जाधव हे सुद्धा गेले तीन महिन्यापूर्वीच आम्ही त्यांना उपसरपंच केलं आणि त्यांनी प्रभारी सरपंच म्हणून चांगलं तीन महिन्यात काम केलं. पाणी काही अडचणी आल्या परंतु स्वतः त्यांनी सर्व सदस्यांनी लक्ष घालून ते काम केलं. मी त्यांचे आभार मानतो आणि असंच सहकार्य इकडून पुढे कामकाजात आपण तेराही लोकांनी सहकार्य करावं अशी सगळ्यांना विनंती करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.